कुठं पण घाला डीकेटी बीकेटी, कुठं पण म्हणजे कुठं पण म्हणजे कुठं. अकॅडमी.
<laughs> लय अभ्यास असते.
तिथं आहे रे.
तिकडं आहे ती.
इथं आहे.
मग तिथं ते लांब आहे.
हिला शिरोलीला जायचं.
जायचं नाही आहे मग.
तिला तिच्या मम्मीला सांगा की नको जा, नको न्यायला.
बर.
मला तिच्यासोबत राहायचं, तिला शाळा पण नाही चालू.
बर.
मम्मी नाही जाणार.
मग राहू दे, जाऊ नको.
पण ती न्यायला नको.
मग मी काय करू?
थांबव मला, मला थांबव.
कसं पण करून थांबवायचं तुम्हाला.
म्हण की
कसं पण करून, कसं पण.
तू म्हण.
तू घालवा तिला कसं पण.
तू माझा ऐक, नाही तर मी पप्पांना सांगणार असं म्हणाले.
बोल. मम्मी बोलवायला का मला?
तिला पाठवू नका.
मी काय सांगू ते तर सांग.
म्हण की मी हिला कुठेतरी घेऊन जाणार आहे, नाहीतर मग मन सुट्ट्या पडल्या तर का घेऊन चाललीस, तिथं जाऊन काय करणार आहे? उद्या पण येणारच आहे तसं पण.
जानू, काय करू तू सांग.
मग एक काम करा. बघा, आपण तिघजण आम्ही खाली लपतो कुठं तर, नाहीतर वरती थर्ड फोर्थ फ्लोअरला लपतो. आणि तुम्ही एक काम करा, तिकडं जावा आणि आत्तीनं विचारली देऊला पाठवा, आम्ही घरला जाणार आहे. मग तुम्ही म्हणा की नाही, मी देऊला काय तर काम आहे, मी कुठं तर नेणार आहे, तसं तसं करणार आहे. तू जा घरी.
म्हण की आजीला काहीतरी काम लागते आणि मामी पण बाहेर असते म्हणून मी काम करतो, तिला मदत.
मामी जाणार आहे म्हणून सांगतो ना माहेरला, देवी राहू दे.
हा. तसं पण आम्हाला 30 तारखेपर्यंत सुट्टी आहे.
मग झालं, तिला सांगतो मी ते.
राहू दे की 8, 15, 20 दिवस.
राहू दे की मग.
मग मग तुझ्या मम्मीला जाऊन सांगते पिंकू आत्तीला, नाहीतर तिला नुसतं वरडत असते.
काय कर, ही पिंकू मावशी आहे हा. म्हण की ती राहू दे, आईचा हात दुखत्या ते मामी तिकडं ही माहेरला चला मामी, मग ती करू दे काम, ती करते, आईला मदत करते, ते सगळं ती तिला चपाती हे सगळं करायला ते जेवण ती करत्या, मग आई बसत्या म्हणून ती राहू दे.
तिला येते जेवण करला?
होय, चपाती भाजायला
आज सकाळचा नाश्ता हिनाच केलेली, सकाळचा नाश्ता.
मग नाश्ता सगळ्यांना करून देतोयच मी.
रोजच.
काय काय देतोय, ब्रेड भाजून देतोय, त्या सँडविच करून देतोय, नवीन नवीन काय ते यूट्यूबवरनं बघून करतोय.
एकूण काय तुला राहायचं आहे? ठीक आहे.
बघा, प्लॅन सक्सेसफुल व्हायला पाहिजे. सक्सेसफुलच आहे, घ्यायला पाहिजे, घ्यायला.
प्लीज राहून दे.
लोकांना सांगितलं कमेंट करा म्हणून खाली की देवी दीदी आज राहू दे म्हणून.
हा, राहू दे म्हणा.
कसं सांगणार?
कमेंट सेक्शन.
मला काय तर डोकं लावायला पाहिजे जानू. काय डोकं लावू जरा तू विचार कर आणि मला सांग काय डोकं लावायला पाहिजे.
वर खंडू काका हाय.
म्हणजे ही राहायसाठी डोकं.
मम्मी इथनं किती वाजता निघते?
आता जाईल आता थोड्या वेळानं, 15-20 मिनटं.
हा म्हण की संदीप काका ड्रायव्हर आहे ना तो, त्याला म्हण तो गेलाय त्या तिघींना आईकडे सोडायला, त्या तिघी गेल्या.
हा मग घरी गेल्या त्या.
हा आणि त्याला कधी संदीप काकाला तिथं खालीच थांबायला, तोपर्यंत गेल्यावर आम्हाला बोलव माईकवर, मग आम्ही वर येतो.
घरी गेल्या म्हणून सांग.
आणि मग संदीप काकाला फोन केली तर पिंकीनं?
मग
आम्ही सांगतोय त्याला.
त्याला म्हणायला मी गाडीत आहे.
घरी वर.
चला त्याला सांगूया पहिला.
चला चला चला. Yes yes yes, plan successful. देवदी द्यायला आम्हाला मजा येते, नाही तर आम्ही घरात एकटे एकटे बोर होतो. आम्हाला मम्मी तर फोनच देत नाही आणि अभ्यास करूनच आम्ही तंग होतो सारखं.
हे बघ, एक काम करायचं आहे, मम्मी समोर जायचं नाही आणि जरी गेला असता ती विचारणार देवकी कुठे आहे, तर म्हणायचं मी घरी सोडून आलोय त्यांना.
तिघीला.
आणि आमच्या तिघीनं सोडून माझं नाव घालायचं नाही मध्ये. हा प्लीज.
तिघी पण घरला गेले आणि तुम्ही लपून बसा कुठं तर. तुम्हाला फोन लावले की म्हणा मी घरला सोडलोय. जा जा.
विचारलं की म्हणायचं मी तिला सोडून आलोय. हं?
आणि काय तेवढंच हो.
तेवढंच.
फोन लावला की म्हणा की तसं तसं आहे ते, आम्ही तिला घरला सोडलोय म्हणून.
बरं.
नाहीतर ती म्हणाल खोटं बोलायला, तर सगळ्या शोरूम हुडकायला लावेल सगळ्यांना निरोप द्या, नाही तर सगळी मामा म्हणते मॅम.
झालं?
हा.
आता तुम्ही कुठे लपणार?
तिथं कुठं त्यांना तर वरती जाणार.
त्या खोलीत जाऊया का? त्या खोलीत? सगळ्यात वर जातो आम्ही, त्यांना वरनं दिसतंय.
इथं खाली बसा सगळीजण.
खालचं जे रिॲक्शन आहे ते, खालचं जे रिॲक्शन आहे ते वरनं दिसतंय की मग वरनं असं बघतो आम्ही.
मामा, त्या त्या खोलीत लाईट आहे.
आहे की.
आम्ही लपतो तिथं.
जाऊ.
कॅमेरा आहे?
हाय.
कॅमेरा आहे मग नको.
नाही.
चला.
खाली प्लॅनिंग करायल्यात पोरं.
कशाचं?
हिला गंडवायचं कसं?
हां.
सुट्टी पडल्या का नाही, देऊ राहणार आहे.
मग की राहते की, सुट्टी पण कमी आहे तिला देऊला.
सांगा की तिला.
आई शपथ लागते की.
सुट्टी कमी आहे.
8 दिवस सुट्टी आहे पोरगीला काय?
5-7 दिवसच आहे पण.
हा, मग तुझी सुट्टी तुझी सुट्टी आणि त्या पोरगी सुट्टी म्हणजे सुट्टी नाही होय का?
माझी सुट्टी कवा असते? मी सुट्टीच घेत नाही कधी.
हा, एकटे जात होतो तू, कळ काय? सांगाव तिला.
ती येतो- मला येतो म्हणलेली ती.
आल्या होती पण त्याला ते मुक्ता वगैरे आहे की नाही जे आम्हाला राहतो म्हणते ती.
हा, राहतो म्हणाल्या.
राहते की राहू दे.
हा.
ते व्हील्स मिळणार का?
ती खाली आणि मी लिफ्टमधनं वर आलो. ती हुडकायला.
ते तसले नाही मिळत प्लायवूड दुकानात.
प्लीज राहावा म्हणू दे आमची आत्ती.
नाही, शाळा आहे.
रतिलाल.
कधी शाळा आहे?
हिची उद्या आहे.
तिची तू जा की, तू इथल्या इथेच तर आहेस. हां, शाळेला जा आणि शाळा सुटली की इकडे ये. हा.
उद्या फक्त 7 ते 10 आहे.
झालं मग 10ला इकडे ये.
सुट्टी मला 15 एप्रिल पासून.
15 एप्रिल होय.
जावा. मला सुट्ट्या पडून 1 एप्रिलला शाळा सुरू होऊन 27ला परत सुट्ट्या, मग डायरेक्ट 9 जूनला ओपन.
पाणी.
झालं तुझं?
मला
अरे, याचं काय बक्की शाळेचं?
कुणाच्या माझ्या?
सांग बाबा, तुझ्या काय करणार आहे?
माझा आता 26ला पेपर संपणार. 27पासून ज्या सुट्ट्या 10 एप्रिलपर्यंत. मग मग परत 11 1 10 एप्रिलला आमचा पेपर फायनल ॲन्युअल. मग ते 15 एप्रिलपर्यंत, 15 नाही. हां, 20 एप्रिलपर्यंत, 20.
काय करणार आहेस?
20.
20 एप्रिलपर्यंत. मग 20 एप्रिलपासनं
केसीपीला घाल माझ्या संगत, किशोर अकॅडमीला, बिग बाजार जवळच आहे.
लय अभ्यास.
चालतंय.
अकॅडमी आहे.
अकॅडमी.
<laughs> लय अभ्यास असते.